GandhiRoad चौपाटी परिसरात फुकटच्या जागेवर बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांची दादागिरी दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिक व वाहन चालक अडचणीत असून प्रशासनाची कारवाई अपुरी ठरत असल्याचे संताप व्यक्त केला जात आहे. अकोला शहरातील GandhiRoad चौपाटी परिसरात नागरिकांचा रस्ता आणि सार्वजनिक जागा फुकटच्या व्यवसायासाठी अतिक्रमित होत असल्याचे लक्षात आले आहे. महानगरपालिकेकडून पथविक्रेत्यांसाठी स्वतंत्र हॉकर्स झोन तयार करण्यात आले आहे. तरीही काही बेकायदेशीर फेरीवाले मनमानीपणे रस्त्याच्या कडेला व्यवसाय करत आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून नागरिकांना दैनंदिन अडचणींचा सामना करावा लागत आहे. अतिक्रमण हटविण्यासाठी प्रशासनाने कारवाई सुरू केली असता काही अतिक्रमणधारकांनी अर्धनग्न अवस्थेत येत नाट्य रचल्याची घटना समोर आली, ज्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये संताप वाढला आहे. नागरिकांच्या तक्रारी असूनही परिस्थितीत सुधारणा झालेली नाही. उलट काही अतिक्रमणधारकांना महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचा आर्थिक पाठिंबा असल्याचे आरोपही ऐकू येत आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस प्रशासनातील संबंधित अधिकारी गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने अतिक्रमण हटवून सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या बेकायदेशीर व्यवसायांवर कठोर कारवाई करावी. या मोहिमेद्वारे नागरिकांची सुरक्षा, सुव्यवस्था आणि सार्वजनिक जागेचा योग्य वापर सुनिश्चित होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.